ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची. महावंदनीय ती प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली. अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची. महावंद
अमृत दोनचा कुठल्याही कामाची सुरुवात झालेली नाही. शासनाचा कोणी तो जवाई वगैरे लागत असेल असं मला वाटतं, म्हणून ते अजूनपर्यंत त्याच्यावर कुठली कारवाई नाही केलेली आहे. पंधरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला संबंधित ठेकेदाराला अमृत दोनचा टप्पा चालू करायचे वर्क ऑर्डर दिलेली आहे. अद्यापपर्यंत पाच महिने झाल्यावर पण कुठलीही कारवाई झालेली नाही, कुठलंही काम चालू झालेलं नाही. त्यामुळे आज मी त्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा किंवा त्याच्याकडून दंड वसूल करा आणि काम काढून घ्या. त्या संदर्भात आज प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, नगरपालिका प्रशासक यांना मी निवेदन दिले. अमृतचा टप्पा दोन जे पाईपलाईनचे काम आहे, आता उन्हाळ्याचा विषय आहे, अजूनपर्यंत कुठलीच कारवाई झालेली नाही, कुठलंच काम झालं नाही. अमृत दोनचा कुठल्याही कामाची सुरुवात झालेली नाही.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून Gorakshan complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मग बस की ग लवकर मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.